वा.
हां.
अ, तुमचं नाव काय?
माधव वैजनाथराव दारव्हेकर.
ओके. तुमची जन्मतारीख माहिती आहे?
हो, सात सात सत्तेचाळीस.
ओके. आजीची जन्मतारीख काय?
किती माहीत नाही, शेहेचाळीस असेल तो इयर, अंदाजे शेहेचाळीस किंवा
आ आ हां, हां.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस
लग्नाची तारीख माहिती आहे का?
मार्च आहे, पण इयर माहीत नाही.
अच्छा. आजीला कोणता कलर आवडतो?
हा?
कलर कलर रंग कुठला आवडतो?
तुला को कोणता कलर आवडतो? हिरवा.
हिरवा हिरवा.
हिरवा.
आजीला पदार्थ कुठला आवडतो?
हा,
आवडतं खाणं कुठलं आवडतं?
बासुंदी.
तिला सगळं काही आवडतंय, पण जास्त काय आवडतंय बासुंदी.
तुम्ही सांगायचं. <laughs> आजीमधला आवडता गुण कुठला? आवडता कुठला गुण आवडतो?
कलर काय म्हणजे योगा वगैरे करावा सगळ्यांनी. तिला ते सगळ्यांनी योगा केला आवडत असेल.
आजोबा, आजीबद्दल तुम्हाला सांगायचं तर काय सांगाल?
तिच्याबद्दल सांगायचं तर असं काही नाही, कारण ती खूप प्रत्येक ह्याच्यात परफेक्ट आहे ती. आणि दुसरी गोष्ट, तिला ती शिलाईची वगैरे आवड आहे ती. लहानपणी ती आता म्हणजे वयाच्या मानाने ती करते ती ते शिलाई काम सुद्धा छान करते.
हां, हां.
आणि बाकी तिला ते घरातले बाकीच्या ह्याच्यात तिला स्वयंपाक ते खूप आवडतं.
ओके. Thank you.